Hello hello hello, आवाज येतो का मित्रांनो? आवाज? सर्व शिफ्टचे प्रश्न आपण घेणार आहोत आता. चला तर मग सुरू करूया मित्रांनो. कशा पद्धतीने प्रश्न विचारत आहे टी सी एस पॅटर्न. मुलं परेशान आहेत की प्रश्न कुठ नाही, कोणत्या पुस्तकामध्ये आहेत ना कुठं आहेत प्रश्न. लाईक करा मित्रांनो व्हिडिओला लाईक.
चला तर मग सुरू करूया मित्रांनो. प्रश्न असा आहे, भारत भारत का सबसे पुराना फुटबॉल टूर्नामेंट, ते मराठीतून आहे डुरंड कप, ते हिंदीमधून प्रश्न झालेला आहे मित्रांनो. तर प्रश्न दुसरा पहा, सोळाशे पासष्ट मध्ये पेशींचा शोध कोणी लावला? जर उत्तर तुम्हाला माहीत असेल तर उत्तर कमेंट करत चला आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. प्रश्न पहा मित्रांनो, एकोणीसशे पासष्ट मध्ये पेशींचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट हुक. तर प्रश्न तिसरा पाहू, व्हॉलीबॉलमध्ये एका संघात किती खेळाडू असतात? व्हॉलीबॉलमध्ये एका संघात किती खेळाडू असतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सहा खेळाडू असतात. तर पुढचा प्रश्न पाहू, डी गुकेश हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हे सर्व प्रश्न आज झालेल्या पेपरचे आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे विचारण्यात आलेले आहेत. त्याचं उत्तर आहे बुद्धिबळ. बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. चला पुढचा प्रश्न पाहू, खालीलपैकी कोणत्या द्रवाचा सामू पीएच सर्वाधिक असतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो मिल्क ऑफ मॅग्नेशिया.
चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक सहा, ब्रिटिश भारतात कोणत्या काळात प्रांतामध्ये काँग्रेसची सत्ता होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे सदतीस एकोणीसशे एकोणचाळीस. जास्त करून प्राचीन इतिहास वरती प्रश्न आहेत आणि क्रीडा विभागावर प्रश्न आहेत. चला पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणी स्वाभिमान चळवळ स्थापन केली? प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणी स्वाभिमान चळवळ स्थापन केली? तर याचं उत्तर आहे ई व्ही रामास्वामी किंवा पेरियार. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठ, विश्वचषक दोन हजार बावीस साठी भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार कोण होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो मिताली राज. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक नऊ, योग्य पर्याय निवडा. फुलपाखरू हे भक्षक या प्रकारात मोडते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो प्राथमिक. व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो. व्हिडिओला क्लिअर दिसते का कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक दहा, जगात सर्वाधिक पाऊस टिंबटिंब येथे पडतो. हे सर्व प्रश्न आज झालेल्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले आहे मित्रांनो. मावसिनराव. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न अकरा, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? गौतम बुद्धावरती बी प्रश्न विचारण्यात येत आहेत मित्रांनो. प्रत्येक पेपरला एक दोन प्रश्न आहेतच.
तर याचं उत्तर आहे त्रिपिटक. पुढचा प्रश्न, भगतसिंग व दत्त यांनी विधिमंडळावर बॉम्बस्फोट कधी केला?